नमस्कार, my Marathi twenty four by seven news channel मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात my Marathi twenty four by seven news. मुख्य संपादक पत्रकार सन्माननीय श्री पप्पू कोल्हारे.
माय मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज दीपावली दीपावलीचा पाडवा आणि दरवर्षीप्रमाणे माय मराठी न्यूज चॅनलच्या प्रेक्षकांना आपल्या असणारे जे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांपैकी दर पाडव्याला आपण एक गडाचं दर्शन करत असतो. दरवर्षीप्रमाणे आज आलेलो आहोत आपण वेल्हे तालुक्यातील तोरणा गडावरती आणि या तोरणा गडाचं दर्शन जे आहे आज पाडव्याच्या निमित्तानं दाखवणार आहे माय मराठी न्यूज चॅनलच्या प्रेक्षकांना. गड चढायला सुरुवात करतोय आपण आणि कालांतराने काही वेळानंतर न पोहोचणार आहोत आपण गडावरती. चला तर आजच्या दीपावलीचा जो पाडवा आहे त्या पाडव्याच्या निमित्त मिशन आहे गड तोरणा किल्ला.
शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांची सलगी देणे कैसी अस, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राजसदनाची लगबग कैसी केली. पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की हिंदू राष्ट्र की भारत माता की
जय. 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 जय.
आले होते बघ आम्हाला फक्त पोरं पोरं आम्हाला इथं आणलं.
जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे तोरणा किल्ल्यावरती. तर तुम्ही पाहू शकता हे बघा.
पाय पाय का काय?
जय शिवराय मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत तोरणा किल्ल्यावरती. तोरणा किल्ला एक ईगल्स नेस्ट ईगल्स नेस्ट या नावाने ओळखला जातो. गरुडाचे घरटे. तसं राजगडला राजा किल्ला किल्ल्यांमधला राजा म्हणतात, तसं तोरणा किल्ल्याला ईगल्स नेस्ट मानतात. महाराजांनी सतराव्या वर्षामध्ये हा किल्ला जिंकला होता. महाराजांनी हा पहिला किल्ला जिंकलेला तो हा किल्ला तोरणागड. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करीत असताना सोळाशे सत्तेचाळीसमध्ये सर्वप्रथम घेतलेला हा किल्ला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला घेऊन स्वराज्याचे तोरण बांधले म्हणून या किल्ल्याचे नाव तोरणा असे ठेवण्यात आले. महाराजांनी गडाची पाहणी करताना त्याच प्रचंड विस्तारामुळे यांचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले. या किल्ल्यावर सापडलेल्या धनाचा उपयोग छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडच्या बांधणीसाठी केला.
तोरणा किल्ला कधी आणि कोणी बांधला ह्याचा पुरावा आज उपलब्ध नाही. येथील लेण्यांच्या आणि मंदिरांच्या अवशेषावरून हा शवपथांचा आश आश्रम असावा. चौदाशे सत्तर ते चौदाशे त्र्याऐंशीच्या दरम्यान बहामी राजवटीसाठी मालिक अहमद यांनी हा किल्ला जिंकला. पुढे हा किल्ला निजामशाहीत गेला. नंतर तो छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला व त्याचे नाव प्रचंड ठेवले आणि गडावर काही इमारती बांधल्या. महाराजांनी यातून आलेल्या अनेक गडांचे जीर्णोद्धार केले. यात पाच हजार होन इतका खर्च त्यांनी तोरण्यावर केला. छत्रपती संभाजी महाराजांनी निर्घृण हत्या झाल्यावर हा किल्ला मोगलांकडे गेला. शंकरजी नारायण सचिवांनी तो परत मराठ्यांच्या ताब्यात आणला. पुढे सतराशे चार मध्ये औरंगजेबाने ह्याला वेढ घातला व लढाई करून आपल्या ताब्यात आणलं व त्याचे नाव फतुगलब म्हणजे देवी विजयी ठेवलं. पण परत चार वर्षांनी सर सेनापती नागोजी कोकाटे यांनी गडावर लोक चढवून पुन्हा गड मराठ्यांच्या ताब्यात आणला व त्यानंतर तोरणा कायम स्वराज्यातच राहिला. पुरंदरचा तहा तहात ते जे किल्ले मोगलांना दिले त्यामध्ये तोरणा महाराजांकडेच राहिला.
जे किल्ले
मित्रांनो, आता आपण तोरणागड चढायला चालू केलेलं आहे. पाहूयात आता. तुम्ही पाहू शकता किती अवघड आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी!
जय! जय शिवाजी!
जय शिवाजी!
जय भवानी!
हर हर
महादेव!
हर हर
महादेव!
मासाहेब जिजाऊंचा
विजय असो!
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शंभू महाराज की हर हर
जय! जय! महादेव!
हर
महादेव!
भाजीवाला.
अम्मा आप्पा आस्सा जय शिवराय.
यांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचे आठवावा साक्षेप भूमंडळी, शिवरायांचे कैसे बोलणे, शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी देणे कैसे असे. सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिजे तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी गेली. याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय लिहावे. शिवरायांसी आठवावे, जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी उरावे कीर्तिरूपे. निश्चयाचा महामेरू, बहुत जनांसी आधारू, अखंड स्थितीचा.
आज की हिंदू धर्म की भारत माता की बजरंग बली की
जय! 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 जय!
आपण पोहोचलेलो आहोत आता तोरणाच्या पहिल्या दरवाजापाशी. या ठिकाणी आपण पाहिलं श्लोक घेतलेला आहे, गडाची पूजा केलेली आहे आणि सुरू करणार आहोत आता आपण या ठिकाणी गडाचं दर्शन. आणि आज शुभ पाडव्याच्या मुहूर्तावरती खरं तर आपण आलेलो आहोत या ठिकाणी आणि गडाचं पूजन करून दाखवतो. चला तर शुभ पाडव्याच्या मुहूर्ताचे आज गडावरती गडप्रेमी या ठिकाणी आलेले आहेत, बच्चे कंपनी या ठिकाणी आहेत आणि काही शिवभक्त या ठिकाणी आलेले आहेत. आज पाहणार आहोत आपण दिवाळी. लोकल टाके तिकडे ते घ्यायचं नाही हे सगळं या ठिकाणी आहे. फॉलो मी. हा आहे लक्कडखाना आणि लक्कडखाना म्हणजे या ठिकाणी लाकडाची साठवणूक करण्यात येत होती. इथं सुंदर पद्धतीने केलेला आहे हा आणि खरं तर सुरक्षितेसाठी बंद ठेवलेला आहे. पण या ठिकाणी सुरू करण्यात आलेले हे जे आहे लाकूड जे आहे हे तुम्ही पाहाल. आजही छत्रपती शिवाजी महाराजांचं असणारे कलाकुसरीचं साक्ष हे खरं तर या ठिकाणी देत आहे. आज आपण जर गेलो तर राजा महाराजांच्या वाड्यांमध्ये जर पाहाल तर या पद्धतीने असणारे जे लाकडाचे जे सुरू राहायचे पाहायला मिळतात. याचंच उदाहरण या ठिकाणी आहे लकडखाना. चला तर तर तोरणा किल्ला पाहायला जर आल्याच्यानंतर खरं पाहिलं तर खूप मोठा हा किल्ला आहे आणि ह्या किल्ल्यावरती अनेक छोटी छोटी मंदिरं खरं तर आहेत. इथं डाव्या बाजूला जर पाहिलं तर ही जी तटबंदी जी आहे किल्ल्याची, या तटबंदीच्या दिशेने मी तुम्हाला घेऊन चाललेलो आहे. इकडं इथं छोटासा पाझर तलाव आहे या ठिकाणी आणि पाझर तलावामध्ये तुम्हाला पाणीसुद्धा आहे पिण्यासाठी. डोंगरावरती पावसाळा असल्याने हिरवाई आहे, छान वातावरण आहे, थंड. खालनं येताना घाम आलेला होता, परंतु आता वरती आल्याच्या नंतर ना खूप छान पद्धतीने थंड थंड कुलकुल होत आहे. तटबंदीकडे चाललोय मी आत्ता. इकडे माझ्याबरोबर आहेत सहकुटुंब सहपरिवार आंतरराष्ट्रीय खेळाडू प्रसन्न कंदारे, आंतरराष्ट्रीय खेळाडू सानिया आणि आमची अर्धांगिनी कायम माझ्याबरोबर असते. तर आम्ही चाललोय आता इकडे तटबंदीकडे.
कारण हा जो पाडवा आहे या पाडव्याच्या निमित्तानं जे खरं पाहिलं तर शुभ मुहूर्तावरती आपण एक किल्ला करतच असतो आणि प्रत्येक वेळेला अनेक वेगवेगळ्या किल्ल्यांवरती आपलं जाणं असतं शुभ मुहूर्तावरती. खरं तर लाख मेले तरी चालेल, पण लाखांचा पोशिंदा जपला पाहिजे आपण शेतकरी वर्ग. माझ्याबरोबर या ठिकाणी मावळे सुद्धा तिकडनं आहेत, त्यांनी आपल्याला मदत केलेली आहे. खरं तर श्लोक म्हणताना त्यांनी सुद्धा आपल्याबरोबर होते ते तिथून. हा आहे या ठिकाणी इथे पाझर तलाव आणि जातोय आता मी तुम्हाला घेऊन तर तटबंदीकडे.
बसायला चालला होता.
हा सर्पमित्र नाही ना कोण आपल्यामध्ये? त्याला नको, त्याचं त्याला बसू दे. दीदी इथूनच टाक फुलं.
फक्त पाया पडाय गेली होऊन पळत सुटली.
हा हे काय तर देव येतच खाली.
देवाबशीची ही पाया पडाय गेली आणि तुम्हाला सुटली पळत.
दिसला का? नाही दिसला?
कॅमेऱ्यात बघा.
दिसला का? हम्म दिसला का? तेव्हा हल्ला आता आता हल्ला बघ, हल्ला बघ, गेला आतमध्ये, गेला आतमध्ये.
गेला आहे बसला तिथं. पण एक दिसला, तो एक दिसला आणि हा एक तिसरा आहे.
मारुतीच्या मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे आणि ही जी दिसते ही तटबंदी जी आहे तोरणा किल्ल्याची, आणि ह्या तोरणा किल्ल्याच्या तटबंदीवरनं जे आपण जाणार आहोत तर त्या बुरुजाकडे, समोर बुरुज आहे, त्या बुरुजकडे आपण जाणार आहोत त्या ठिकाणी. आणि आपल्याबरोबर काही मावळे या ठिकाणी आलेले आहेत आज पाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती. खरं त्यांची सुद्धा आपल्या आजच्या चॅनलला खरं तर चांगल्या पद्धतीने साथ मिळालेली आहे. आणि आपण गड फिरणार आहोत, पूर्ण गडाची माहिती तुम्हाला देणार आहे मी. आणि सुरुवात केलेली आहे मारुतीच्या मंदिरापाशी. विशेष म्हणजे या ठिकाणी एक आमच्यामध्ये सर्पमित्र तर कोणच नाहीये, परंतु इथे एक साप आपल्याला दिसलेला आहे. बहुतेक घोणस हा प्र सापाचा त्या प्रकार असावा, परंतु आपण त्याला मारलेलं नाही, सोडून दिलेला आहे. आणि फिरूयात आपण या पुढील गड.
खाली बघत चला. विसरलं. इथं ठेव, इथं ठेव आणि इथं.
गडावर हे नाही, हे असं हे इथं आणि इकडून उतरायचं मोठ्याला
कुठून मी बोललेलो इकडून सोपं, इकडून ह्यांचं काय इकडून चला इकडून.
मोठा. आता आपण त्या घाटातून आलो, इथे गाडी जातात
घाटातून नाही चालत.
इकडनं अर्धा तास आलो.
सिंगल काय काय पाहिजे? ए, दोन चॉकलेट आहेत तुम्हाला पाहिजे. ए दे बाबा.
हा बुरुज घ्यायचा असा इकडं.
ते वांद्याने कुठे गेले? त्यांच्याकडे दिला असतं, त्यांच्याकडे ठेवायला पाहिजे होतं. जाऊ दे, आपण खाऊ.
हा, इथून इकडून झालाय का वरनं खाली परत वर
नाही, खाली गेलो होतो ना तिकडं, तिथं तिथं जायचं असं.
हम्म तिकडे जायचं का?
आधी मंदिरात जाऊ.
असं करू, इकडनं जाऊ असं तिथं आणि तिकडून असं आडवं इथं येऊ. हे पण बाजू घेतो का नाही अशी आडवी अशी?
जेवण बिवण आहे आज गडा.
जेवण अजून नाही, भांडी आल्या तर तसे.
कसं झालंय ना शेड बघा, लय भारी आहे.
झाकून टाकून दिले कोणा नाही भांडे. ज्ञान शिकवायला नाही आलं.
नमस्ते, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. सुरू केलेला आजचा दीपावली पाडव्याच्या निमित्तानं केलेला गड आज तोरणा किल्ला आणि आपण जी सुरुवात केली होती खरं तर तर गडावरती येऊन आपण पोहोचलेलो आहोत. माझ्या पाठीमागे पाहाल तर मेघाई देवीचं मंदिर या ठिकाणी आहे आणि आणि आपण देखील या ठिकाणी आज दिवाळीच्या पाडव्याच्या निमित्तानं करण्यात आलेले ही जी डेकोरेशन आहे, सजावट आहे, हे दीपावलीच्या पाडव्याच्या निमित्तानं आज आपण या तोरणा गडाच्या मंदिरावरती मेघाई देवीचं जे मंदिर आहे, तोरणेश्वराचं जे मंदिर आहे, ह्या मंदिरामध्ये आज आपण ही खरं तर सजावट करतोय आपण. इथे आपल्याबरोबर आहेत या ठिकाणी आंतरराष्ट्रीय खेळाडू खरं तर आहेत या ठिकाणी आलेले. त्यांच्याकडनं होणारी जी या ठिकाणी हे आहे पूजा अर्चा जी सुरू आहे, या ठिकाणी होणारा जो दीपोत्सव आहे, तर हा खरं तर दीपोत्सव साजरा होतोय आणि हा एक छोटासा प्रयत्न आहे माय मराठी न्यूज चॅनलचा. तुम्हा सर्वांना माय मराठी न्यूज चॅनलच्या माध्यमातून आज दीप पाडव्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा, त्याही थेट तोरणागडाच्या मेघाई देवीच्या मंदिरामध्ये.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या my Marathi twenty four by seven news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.